नमस्कार मराठी मंडळी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे भाषणाला उठले आणि सभेतून लोक पळाली. तर याबाबत सविस्तर जाणून घेण्यासाठी व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर आपल्या चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. गद्दारीचा टिळा कपाळी लावून फिरणारे मुख्यमंत्री तसेच त्यांच्या टोळभैरवांनी आता रिकाम्या खुर्च्यांची चांगलीच धास्ती घेतली आहे. धाराशिव तालुक्यातील ढोकी येथे तेरणा साखर कारखान्याच्या परिसरात शिवसंकल्प अभियानाचे आयोजन करण्यात आले होते. मुख्यमंत्र्यांचे रटाळ भाषण सुरू होताच खुर्च्या रिकाम्या व्हायला सुरुवात झाली. तेथील पत्रकार निघून जाणाऱ्या लोकांचे मोबाईलमध्ये फोटो काढत असतानाच मंत्री तानाजी सावंत यांच्या कार्यकर्त्यांनी दमदाटी करून त्यांचा मोबाईल हिसकावून घेतला. हा प्रकार पाहून इतर पत्रकारांनी धाव घेताच या कार्यकर्त्यांनी मोबाईल टाकून देत पळ काढला. शिवसंकल्प अभियानासाठी लाभार्थ्यांना आमिष दाखवून बोलवण्यात आले होते. मुख्यमंत्र्यांचे भाषण सुरू होताच महिला देखील बाहेर पडण्यासाठी उठल्या. महिला उठल्याचे पाहून मिंदे गटाच्या महिला पदाधिकाऱ्यांनी अक्षरशः पदर पसरून जागेवर बसा अशी मनधरणी केली, परंतु ही विनवणी धुडकावून अनेक महिलांनी सभास्थळ सोडले. तर याबाबत तुमचे मत आम्हाला नक्कीच कमेंटमध्ये सांगा आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.